अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी दीपक, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, एक अ, छोटासा मेसेज द्यायचा होता जे अ, मोसंबी उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यासाठी. आता आपण हे बाग बघू शकता की शंभर टक्के शंभर टक्केपेक्षा जास्त फुटलेले झाड आहे. तर अ, मित्रांनो, एक मेसेज असा द्यायचा होता मला की हे झाड आपल्याला दिसतंय तर हे शे इतकं जर फुटलं आहे आणि याला जर इतकी ती मोसंबी आली तर याच्यातलं शंभर टक्के तर नसतंच, पण एक ऐंशी टक्के याच्यात नर आणि मादीचं दोन्ही पण असतं आहे. तर हे जे फुलं जर याच्यातले पन्नास टक्के फुलं जर याला सक्सेस झाले तर हे झाड अक्षरशः वाळून जाऊ शकतं. तर मित्रांनो, असे तुमच्या जर बा मोसंबीच्या बागातील झाडे असेल तर अशा झाडांची विशेष काळजी घ्या. तर कारण हे झाड वाळून जाणार नाही, कारण की एक प्रत्येक झाडाची एक लिमिट असते की त्याच्या ट्वेंटी पर्सेंट त्याच्या कॅपॅसिटीच्या ट्वेंटी पर्सेंटच ते भार लो हे करू शकतं. तर मित्रांनो, तर अशा झाडावर तुम्ही चार पाच वर्ष झाल्यानंतर तुम्ही म्हणजे खतपाणी घालून तुम्ही ज्या झाड वाढवलेलं असतं तर अशा झाडावर विशेष करून लक्ष द्याने की त्याचा माल कमी करून घेणे ध्यान करून, नाहीतर याचं काय होईल की याची जी भूक आहे ह्या बा इतर झाडापेक्षा जास्त असते. म्हणजे नुसती पाण्याचीच नाही तर इतर ते अन्नद्रव्य असते जमिनीत, त्याची भूक जास्त वाढते आणि तेवढं त्याला भेटत नाही जमिनीपासून. आपण पाहू शकता की एकदम म्हणजे पानं कमी एवढे त्याला बहार आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर ध्यान करून आपण याला याचा नंतर मोसंबी आल्यानंतर छोटी छोटी मोसंबी आल्यानंतर याची मोसंबी कमी करून घेणे, याच्या कॅपॅसिटीच्या ट्वेंटी पर्सेंटच आपण माल ठेवणे, म्हणजे जे जेणेकरून असे झाडे पुढे वाया जाऊ नये आणि आपलं नुकसान होऊ नये. कारण की शेतकरी मोसंबीचा बगीचा मोठा करण्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागतात आणि चार पाच वर्ष झाल्यानंतर त्याला फळ लागते. तर हा मेसेज होता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की मी सध्या आता मोसंबीच्या बगीच्यामध्ये आहे. तर एक सिक्रेट आहे मोसंबीच्या बगीच्यामधलं, जे फुल जे फुलवर्गीय पिकं असतात म्हणजे फुलापासून फळं तयार होणारे अशा पिकांसाठी तर एक सिक्रेट आहे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही दिसतंय, पण आपण बघू शकता की इथे मोहळ उठलेलं आहे. तर ह्यांचा वाटा, मधमाशीचा वाटा खूप असतो परागीकरण करण्यासाठी. आणि तुमच्या जर मोसंबीच्या झाडाला किंवा तुमच्या डाळिंबाचे इतर कुठली पीक असतील तर अशा झाडांना सेटिंग करण्यासाठी मोस मधमाशीचा खूप मोठा वाटा असतो. तर मित्रांनो, जर तुमच्या बगीच्याच्या आसपास जर असे मोहोळ असले तर कृपया उठून देऊ नका, त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट आहे तुमच्या झाडावरती. जर तुमच्या बगीच्याच्या आसपास जर माशीच नसेल तर तुमचे फळधारणा व्यवस्थित होणार नाही आणि तुम्हाला मॅन्युअली प्रक्रिया करून म्हणजे औषध फवारणी वगैरे करून म्हणजे तुमचा खर्च वाढेल. तर अपरशिक प्रत्यक्षरित्या ही जी मधमाशी आहे तुमचं आपण बघू शकता कॅमेऱ्यामध्ये की मधमाशी तुमचं पैसे अप्रत्यक्षरित्या ही मधमाशी तुमचे पैसे वाचू श वाचू शकते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.